नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो. उसाची लागण करताना दोन सरीतील अंतर किती फूट असावं व दोन रोपातील अंतर किती फूट असावं याची मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. तेही आडसाली लागण करताना, पूर्व हंगामी लागण करताना आणि सुरू हंगामी लागवडीसाठी संपूर्ण मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. आणि ती माहिती तुम्हाला मी बोर्डवर घेऊन जाणार आहे आणि ती माहिती तुम्हाला सांगणार आहे. तुम्हीही त्या माहितीचा उपयोग करून घ्या आणि सक्सेस व्हा शेतकरी मित्रांनो. आणि असंच माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आडसाली लागण करताना दोन सरीतील अंतर जे आहे ते कमीत कमी पाच फूट असावं असावं कारण या आडसाली लागण करताना आपल्याला अठरा महिने कालावधी मिळतो. त्यामुळे आपल्याला ऊसाची जर जाडी पाहिजे असेल तर प्रकाश संश्लेषण क्रिया अतिशय चांगली व्हायला पाहिजे आणि प्रकाश संश्लेषण क्रिया अतिशय चांगली होण्यासाठी सरीतील अंतर जे आहे ते प्रॉपर रुंद असणं गरजेचं आहे. त्यामुळं पाच फूट सरी रुंद असावी आणि दोन रोपातील अंतर, जमीन जर तुमची भारी असेल, काळवारची असेल, चांगली असेल तर दोन फूट अंतर असावं दोन रोपातील. आणि माळाची जमीन असेल तर ते अंतर दीड फूट असावं, एक पॉईंट पाच फूट. तुम्ही असं नियोजन करा म्हणजे तुमचं उत्पादन उतारा जो आहे तो चांगला पडणार आहे शेतकरी मित्रांनो. सहज तुम्ही आणि पाच फुटामध्ये आंतरमशागत करण्यासाठी सुद्धा आपल्याला म्हणजे मिनी ट्रॅक्टर, कुबोटा वगैरे आपल्याला भरणीसाठी चांगला उपयोगाला येऊ शकतो. आणि आता आपण पूर्व हंगामीचा विचार करूया. पूर्व हंगाम हंगामी लागवण करत असताना शेतकरी मित्रांनो एक मिनिट सांगायचं राहून गेलं. आडसाली लागवण करताय आता जू जून जुलै ऑगस्ट, जून जुलै आणि ऑगस्ट हे तीन महिने आहेत आडसाली लागण्यासाठी. तर या तीन महिन्यामध्ये पावसाचा प्रादुर्भाव भरपूर असतो, त्यामुळे शक्यतो करून रोप लागणच करावी, कांडी लागण करू नये. पूर्व हंगामी लागवड सप्टेंबर ऑक्टोंबर सप्टेंबर ऑक्टोंबर आणि नोव्हेंबर पकडूया आपण. या तीन महिन्यामध्ये घ्यायचं आहे. दोन सरीतील अंतर जे आहे हे साडेचार फूट सरी आपण ठेवायचे आहे. पाच फूट काय गरज नाही, कारण याला अठरा महिने मिळतात, ह्याला तेरा ते चौदा महिनेच फक्त मिळतात. तेरा ते चौदा महिने ऊस जायला, कारखान्याला जायला कालावधी मिळतो. त्यामुळं साडेचार फूट सरी ह्याला योग्य आहे. आणि जर जमीन चांगली असेल, भारी असेल, काळवाटची असेल तर दोन फूट दोन रोपातील अंतर असावं. दोन रोपातील अंतर दोन फूट असावं. जर माळाची जमीन असेल तर दीड फूटच अंतर ठेवा दोन रोपातील, एक पॉईंट पाच फूट. आणि यामध्ये सुद्धा सप्टेंबरमध्ये आपण लागण करत असाल तर पावसाचा प्रादुर्भाव भरपूर असतो, त्यामुळं अंदाज घेऊन कांडी लागण करा, नाहीतर रोप लागण सगळ्यात चांगली. रोप लागण फायदेशीर का ठरते, कारण एक महिना आपल्याला आधीची लागण झाल्यासारखं होतं आणि रोपं लगेच सेट होतात या दोन ह्याच्यामध्ये. आणि आपण सुपरकेन नर्सरी टेक्निकसुद्धा आपण वापरू शकतो. सुपरकेन नर्सरी टेक्निक म्हणजे आता तुम्हाला सांगायचं म्हणजे एक त्याला एक नवीनच मी व्हिडिओ तुम्हाला बनवून सांगतो. सुपरकेन नर्सरी टेक्निक तुम्ही कुठेही चौकशी केला तर ती ही टेक्निक अतिशय छान आहे. तुमचं कमीत कमी बजेटमध्ये स्वतःच बेना असेल तर कमीत कमी बजेटमध्ये तुमची ती नर्स म्हणजे रोपं तयार होतात आणि सशक्त अशी रोपं आपल्या घरच्या घरी बाहेरून विकत आणायची काही गरज पडत नाही शेतकरी मित्रांनो. त्यामुळं सुपरकेन नर्सरी टेक्निकसुद्धा अतिशय चांगली आहे, त्याचीही तुम्हाला मी माहिती सांगतो पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण या व्हिडिओ हा मोठा होणार त्यामुळं. आणि सुरू हंगाम सुरू हंगामी लागण करताना लागण करताना आपल्याला डिसेंबर जानेवारी आणि फेब्रुवारी. एक एक शेतकरी आहेत ते मार्चमध्ये सुद्धा करतात लागण, पण येते ते पण पण एक टनाच्या वर अजिबात उत्पादन मिळत नाही. कारण मार्चमध्ये तुम्ही लावण केलात तर उन्हाचा तडका भरपूर असतो, उष्णता हीट भरपूर असते, त्यामुळं रोपं सेट व्हायला पण वेळ लागतो आणि फुटवे निघायला पण वेळ लागतं. त्यामुळं पाण्याचा जर का जास्त तुमच्याकडं ह्या असेल सोर्स असेल तर काय करायला काय हरकत नाही. आता डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये कांडी लागणसुद्धा डिसेंबर जानेवारीमध्ये तुम्ही कांडी लागण करू शकताय. जानेवारी एंडला रोपं लावलेली सगळ्यात भारी, कारण आपल्याला कालावधी कमी मिळतो आणि कांडी उगवायलाच म्हणजे सेट होऊन उगवायला एक महिना जातो. त्यामुळं रोपं लावलेलं कधीही चांगलं, कारण आपल्याला अपेक्षित टनेज जर का गाठायचं असेल तर रोप लागणच सगळ्यात बेस्ट माझ्यामते. आणि दोन सरीतील जे अंतर आहे ते सुरू हंगामी लागवडीसाठी कमीत कमी म्हणजे सव्वा चार ते साडेचार, साडेचारच ठेवा जास्तीत जास्त. सव्वा चार पण भरणीला त्रास होतो, कारण पॉवर टिलरला सव्वा चार फूट सरी एकदमच त्रास करते, त्यामुळे साडेचार फूट सरी ठीक आहे, योग्य आहे. दोन रोपातील जे अंतर आहे ते सव्वा ते दीड फूट, सव्वा फूट किंवा दीड फूट. जमीन हलकी असेल, माळाची असेल तर सव्वा फूट ठेवा आणि भारी असेल, काळवाटची असेल तर अंतर तेच दीड फूट ठेवू शकताय शेतकरी मित्र. आणि रोप लागण माझ्यामते बेस्ट आणि सुपरकेन नर्सरी टेक्निक तयार करून घेतला.